हा,
मी परमेश्वराचा आश्रय केला आहे,
मी परमेश्वराचा आश्रय केला आहे,
तर मग तुम्ही माझ्या जीवाला
तर मग तुम्ही माझ्या जीवाला असे का म्हणता?
असे का म्हणता? तू पक्षाप्रमाणे आपल्या डोंगराकडे उडून जा,
तू पक्षाप्रमाणे आपल्या डोंगराकडे उडून जा, कारण पहा,
कारण पहा, दुर्जन धनुष्य वाकवीत आहे,
दुर्जन धनुष्य वाकवीत आहे,
सरळ मनाच्यांना अंधारात
सरळ मनाच्या नांदारात मारावयासाठी दोरीला तीर लावत आहे.
मारावयासाठी दोरीला तीर लावित आहे. आधारस्तंभ ढासळले तर
आधारस्तंभ ढासळले तर नीतिमान काय करणार?
नीतिमान काय करणार? परमेश्वर आपल्या पवित्र मंदिरात आहे,
परमेश्वर आपल्या पवित्र मंदिरात आहे,
परमेश्वराचे राजासन स्वर्गात आहे,
परमेश्वराचे राजासन स्वर्गात आहे.
त्याचे नेत्र मानवास पाहतात,
त्याचे नेत्र मानवास पाहतात,
त्याच्या पापण्या त्यास आजमावतात.
त्याच्या पापण्या त्यास आजमावतात.
परमेश्वर नीतिमानाला कसास लावितो,
परमेश्वर नीतिमानाला कसास लावतो, त्याला दुर्जनाचा
त्याला दुर्जनाचा व आततायी माणसाचा वीट येतो.
हा पुढे
दुर्जनावर तो पाशावर पाश टाकी,
दुर्जनावर तो पाशावर पाश टाकेल,
अग्नी, गंधक व दाहक वारा
अग्नी, गंधक आणि दाहक वारा
यांचा प्याला त्याच्या वाट्यास येईल.
यांचा प्याला त्याच्या वाट्यास येईल.
कारण परमेश्वर न्यायी आहे,
कारण परमेश्वर न्याय आहे, त्याला नीतिमत्व प्रिय आहे.
त्याला नीतिमत्व प्रिय आहे. सरळ असलेल्यांना त्याचे दर्शन होईल.
सरळ माणसाचा त्याचं दर्शन होईल. परमेश्वर आमच्याकरिता हे वचन सदैव आशीर्वादित करो. आता पवित्र शास्त्र पहा प्रियजन आम्हाला काय सांगतं की देवाच्या माणसाची परीक्षा होती, इतरांची परीक्षा होत नाही. लक्ष दिले तर तुम्हाला समजेल. हालेलुया, मोठे म्हणा हालेलुया. देवाच्या लोकांकरिता परमेश्वराचं वचन आहे की देवाच्या दासाची, देवाच्या माणसाची विश्वासणाऱ्याची परीक्षा होईल. मी असं म्हणेल की सर्व गौरव, सर्व महिमा त्या तारणाऱ्या देवबापाला सदैव देण्याकरिता आम्ही सदैव तयार असलं पाहिजे. जे बोलतो ते बोलण्याकरिता परमेश्वर आम्हाला सहाय्य पुरवतो, परंतु त्या वागण्याकरिता देवांना सहाय्य पुरवलं पाहिजे. उपदेश करणं सोपं आहे, पण त्या उपदेशाप्रमाणे चालणं फार महत्वाचं आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं की संकटावर संकट, संकटावर संकट आणि संकटावर संकट हे फक्त आणि फक्त देवाच्या लोकांकरिताच आहे, देवाच्या लोकांवर येतात. आणि म्हणून पवित्र शास्त्र आम्हाला या अकराव्या अध्यायातून सांगत आहे की आमची परीक्षा होईल, पण त्या परीक्षेमध्ये आमचा नाश होणार नाही. आमची परीक्षा होईल, पण त्या परीक्षेमध्ये आम्ही संपणार नाही. प्रभूवर जर खरं प्रेम आहे ना आमचं, इतर घेऊन जा बाहेर, आम्ही धार्मिक आहोत, तर पवित्र शास्त्र सांगतं की आमची धार्मिकता तपासली जाते, आमची परीक्षा होते आणि आम्हाला पडताळून पाहिलं जातं. सगळेच परीक्षेला बसतात, हजारो विद्यार्थी परीक्षेला बसतात आणि हजारो विद्यार्थ्यांमधून एखादे दोन विद्यार्थी आहेत जे मेरिटमध्ये येतात, ज्यांना ब्याण्णव आहे, पंच्याण्णव टक्के, चौऱ्याण्णव टक्के मार्क पडतात. आणि जास्त पेपर कुणाचा तपासला जातो?
जो मेरिटमध्ये येतो त्याचा जास्त पेपर कडक तपासला जातो, एकदा दोनदा त्याचा पेपर तपासला जातो. पस्तीस मार्कावाल्याचा पेपर तपासत नाही, त्यामुळे त्या जाऊ द्या, पास झाले ना जाऊ द्या पुढं. तसंच ख्रिस्ती जीवन आहे. जर आम्हाला असं वाटतं की मी प्रभूमध्ये यशस्वी व्हायचं आहे, प्रभूमध्ये मला पुढे वाढत आणि वाढत जायचं आहे, मेरिटमध्ये यायचं आहे, तर आमच्या परीक्षा होतील. आजारपण येईल, संकट येईल, त्रास होईल, कोणीतरी काय म्हणेल. आणि जेव्हा भक्तीला जायचं आहे ना, हमखास खात्रीनं त्रास होईल, हमखास सैतान त्रास देईल. प्रभू येशू ख्रिस्ताकडे पहा, पेत्र त्याच्याकडे येतो आणि त्याला म्हणतो की तुला काही वधस्तंभावर जाण्याची गरज नाही. प्रभू त्याला म्हणतो, सैताना माझ्यापुढून निघून जा. त्याचा रोज सहवास असणारा तीच गोष्ट घडते. पाहू निघालो ना आम्ही तर पाहुणे येतील. आपण जाऊ द्या, आता दहा मिनिटांना उशिरा जाऊ. पवित्र शास्त्र सांगतं भक्तीचा समय जर दहाचा आहे तर मिनिमम आम्ही दहाला पाच कमी असताना उपासना मंदिरात यायला पाहिजे. आपली गाडी जाणार आहे समजा, बस आहे का ट्रेन जाणार, तिचा समय आहे नऊ वाजून पस्तीस मिनिटानं. मग आपण अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी तिथे जातो का? कधी जातो? एक तास आधी जाऊन वाट बघतो, गाडी ही गाडी नाही का. शास्त्र सांगतं जर आम्हाला प्रभूमध्ये जीवन जगायचं आहे, धार्मिकतेने वाढायचं आहे, तर आम्हाला त्या परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून जर पस्तीस मार्काची अपेक्षा करतो तर काय नाही, खुशाल राहा, चर्चला या नका येऊ. कारण पवित्र शास्त्र काय सांगतं की देव धार्मिकावर पाऊस पाडतो ना, तर तो दुर्जनावर सुद्धा पाऊस पाडतो, तो आजूबाजूचं पाहत नाही. पण धार्मिकाला असं म्हटलंय की धार्मिक हा पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेल्या झाडासारखा आहे. तो आपल्या हंगामी फळ देतो, त्याची पाने कोमजत नाहीत, तो सर्वदा हिरवागार आहे. पण तो म्हणतो दुर्जन तसे नाहीत, ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारखे. आम्ही म्हणतो आम्ही प्रार्थना करतो, आम्ही चर्चला जातो, आम्ही दान देतो, आम्ही दशांश देतो, आम्ही उपासना करतो, आम्ही किती देवासाठी करतो, पण तरी आम्हाला त्रास. आणि हे पाय काहीच नाही, भक्तीला पण कधी जात नाही. पण वेट, थांबा, पहा, असं म्हटलंय पवित्र शास्त्रामध्ये की या भूतलावर सुद्धा त्यांची आठवण राहणार नाही. चौतीस अध्याय काढला आणि वाचला तर तुम्हाला पाहायला मिळेल. प्रभू वचन सांगतं की दुर्जनांची आठवण सुद्धा या भूतलावरती राहणार नाही. आणि म्हणून आम्हाला प्रभूमध्ये वाढायचं आहे. धार्मिकाला देव काय करतो? तपासतो. धार्मिकाला देव काय करतो? परीक्षावर परीक्षा त्याचा घेतो. धार्मिकाला देव काय करतो? कसास लावतो आणि मग त्याला आशीर्वादांचा वर्षाव सुरुवात होतो. सोनं आहे, त्याची पारख केली जाते. बेंटेक्स आहे, सोन्यासारखं दिसतंय. मेरे पास बहुत है, गुम गया तो कोई गम नाही. सो डुप्लिकेट सोनं हरवलं, काय टेन्शन वाटतं का आपल्याला? आपण तर जाऊ द्या, ते डुप्लिकेट होतं. पण खरं हरवलं तर मनाला चुरचूर लागते, त्याचा शोध घेतो आपण. तसंच आहे पवित्र शास्त्र सांगतं, सोन्याची पारख होते आणि खरा ख्रिस्ती होण्याकरिता त्या सोन्यासारखं त्याला वारंवार परीक्षेला जावं लागतं, वारंवार त्याला सामोरे जावं लागतं. आणि म्हणून अकरा चार आणि पाच वचन वाचा, काय म्हटले स्तोत्रसंहिता पुस्तक. हा
आपल्या पवित्र मंदिरात आहे.
परमेश्वर आपल्या पवित्र मंदिरात आहे
परमेश्वराचे राजासन स्वर्गात
आणि परमेश्वराचे राजासन स्वर्गात आहे, त्याचे नेत्र मानवास पाहतात.
त्याच्या पापण्या त्यास आजमावितात.
हा, त्या परमेश्वराच्या पापण्या सुद्धा त्यात आजमावतात. आणि देव ह्या मंदिरात आहे, लक्षात घ्यायचं. आपण म्हणू की कोणी नाही, लोक फार कमी आहेत. आपण म्हणूया की पाळसाहेब आहेत आणि कोण नाही, मला कोण पाहतं. पण शास्त्र काय सांगतं, देव आपल्या मंदिरात आहे. आणि म्हणून तो काय म्हणाला, माझ्या नावाने किती, बस दोघी किंवा तिघी जरी एकत्र आले तरी मी त्याचबरोबर आहे. आणि या उपासना मंदिरामधून जे तुम्ही मागितलं ते देव दिल्याशिवाय जाणार नाही, दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण ठरवतो की देवा मी देणार आहे. सप्टेंबरची गोष्ट आपण ठरवलं, ज्यांना ठरवलं की मी पूर्ण पगार देणार आहे. तुम्ही कोणाला म्हणालात? बाळासाहेबांना म्हणलेत का? नाही. मला म्हणालेत का? नाही. मंडळीला म्हणालात का? आम्ही परमेश्वराशी करार केला आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं जर आम्ही ठरवलं तर ते आम्हाला करणं गरजेचं आहे. कारण पवित्र शास्त्र सांगतं परीक्षा फक्त आणि फक्त धार्मिकाच्याच होतात. बायबल सांगतं की जो धार्मिक आहे त्याला कसाच लावलं जातं. मग अब्राहमाकडे आपण पाहतो की परमेश्वर देवबाप अब्राहमाला आला, त्याला भेटला आणि म्हणला की जा, मी तुला दाखवीन, त्या देशामध्ये तुला जायचं आहे. तो निघाला, त्याचं काम, त्याचा व्यवसाय, त्याचा बिझनेस, नातेवाईक, घरदार, प्रपंच सगळं सोडलं आणि देवानं सांगितलं त्या देशात निघाला. आणि चालत आहे, चालत आहे, चालत आहे, गेला. आणि देवबापानं त्याला सांगितलं की मी आकाशातील तारांगणा इतकी तुझी संतती करेल, तुझी संपत्ती करेल. आणि देवानं भरपूर त्याला आशीर्वादही दिला, भरपूर संपत्ती झाली, पण लेकरं बाळ नाही. आणि पुन्हा देवबाप भेटीला आला आणि देव त्यावेळेला सदोम आणि गमोरा शहराकडे चालला होता. कुठे चालला देव? सदोम आणि गमोरा शहराचा. तिघे जण येताना पुरुष एकोणीस अध्यायामध्ये आपण पाहतो, वाचूया, पहा तुम्हाला पाहायला मिळेल. उत्पत्तीचं पुस्तक आणि अध्याय एकोणीस काढा, तुम्हाला समजेल. उत्पत्ती एकोणीस एक पासून पुढे वाचूया.
मग संध्याकाळी ते
मग संध्याकाळी ते दोघे
सदोमास आले.
सदोमास आले
तेव्हा लोट सदोमाच्या वेशीत बसला.
आणि लोट सदोमाच्या वेशीच बसला होता.
त्यास पाहून लोट उठून सामोरं गेला आणि भूमीपर्यंत तोंड लावून त्याने त्यास
त्यास पाहून हा बस. आता अठरावा अध्यायाच्या सोळा वचनामध्ये वाचूया.
नंतर ते पुरुष तेथून उठून सदोम नगराकडे जाण्यास निघाले आणि अब्राहम त्यास वाटेस लावण्यास गेला.
हा अठरावा अध्याय पहिलं वचन वाचूया.
तो दिवसा भर उन्हाच्या वेळी डेऱ्याच्या दाराशी
हा, तो दिवसा भर उन्हाच्या वेळी डेऱ्याच्या दाराशी बसला होता. कोण बसला आहे? अब्राहम. कधी बसला आहे? भर उन्हाच्या वेळेला. पुढे परमेश्वरानं ममरेच्या एलोन राईत त्याला दर्शन दिले.
परमेश्वराने मम्रेच्या एलोन राईत त्याला दर्शन दिले. त्याने वर करून पाहिले, तेव्हा त्याच्यासमोर
त्याने आपली दृष्टी वर करून पाहिले, तेव्हा त्याच्या समोर तीन पुरुष उभे असलेले दिसले.
तीन पुरुष उभे असलेले.
कोण आहेत ते तीन पुरुष? पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. तीन पुरुष त्याने पाहिले. पुढे
त्याने आपल्या डेऱ्याच्या दारापासून
त्याने आपल्या डेऱ्याच्या दारापासून धावत सामोरे गेला आणि जमिनीपर्यंत लव लवला आणि त्याला नमन केले.
धावत सामोरे जमिनीपर्यंत त्याला नमन केले. तो म्हणाला, हे प्रभू, मजवर तुझी कृपा
तो म्हणाला, हे प्रभू, मजवर तुझी कृपा दृष्टी आहे,
कृपादृष्टी असेल तर ये, तुझ्या दासापासून पुढे जाऊ नको.
हा ये, तुझ्या दासापासून पुढे जाऊ नको.
थोडे पाणी आणू द्या,
थोडे पाणी आणतो, तुम्ही आपले पाय धुवा, या झाडाखाली विसावा घ्या, मी थोडी भाकर आणतो, तिचा आपल्या जीवाचा आधार करा, मग पुढे जा.
तुम्ही आपले पाय धुवून या झाडाखाली विसावा, मी थोडी भाकर आणतो, तिचा आपल्या जीवास आधार पुढे जा. यासाठी तुमचे या आपल्या दासाकडे येणे झाले असावे.
यासाठी हा तुमचे आपल्या दासाकडे येणे झाले असावे.
ते म्हणाले, तू म्हणतोस ते कर.
ते म्हणाले, तू म्हणतोस ते कर.
तेव्हा अब्राहम त्वरेने डेऱ्यात सारेकडे जाऊन
तेव्हा अब्राहम हा तोरेने डेऱ्यात सारेकडे गेला.
तीन मापे सपीठ लवकर घे व ते मळून त्याच्या भाकरी कर.
तीन मापे सपीट लवकर घे व ते मळून त्याच्या भाकरी तयार कर.
अब्राहम गुराकडे धावत
अब्राहम गुराकडे धावत गेला.
व त्याने एक चांगले कोवळे वासरू चाकराकडे दिले.
त्याने एक चांगलं कवळे वासरू निवडून आणले, ते चाकराकडे दिले.
त्याने ते त्वरेने रांधिले.
त्याने ते वासरू तोरेने रांधलं.
नंतर अब्राहामाने दही, दूध व ते रांधलेले वासरू
नंतर अब्राहमानं दही, दूध आणि ते रांधलेलं वासरू
हे आणून त्याच्यापुढे ठेवले
हे आणून त्याच्या पुढे ठेवलं आणि ते जेवत असता तो त्यांच्याजवळ झाडाखाली उभा राहिला.
आणि ते जेवीत असता तो त्यांच्याजवळ झाडाखाली उभा राहिला. मग ते त्याला म्हणाले, तुझी बायको सारा कोठे आहे?
मग ते त्याला म्हणाले, तुझी बायको सारा कोठे आहे?
तो म्हणाला, ती पहा डेऱ्यात आहे.
तो म्हणाला, ती पहा, ती डेऱ्यात आहे.
मग तो म्हणाला, पुढल्या वसंत ऋतूत
मग तो म्हणाला, पुढल्या वसंत ऋतूत मी तुझकडे येईल खात्रीपूर्वक, तेव्हा पहा तुझी बायको सारा हिला मुलगा होईल.
तुझकडे खात्रीने तेव्हा पहा, तुझी बायको सारा तिला मुलगा होईल. त्याच्या मागे
त्याच्या मागे
डेऱ्याच्या दारी सारा हे ऐकत होती.
हा सारा ऐकत आहे.
अब्राहम व सारा ही वृद्ध वयात आणि स्त्रियांच्या रीतीप्रमाणे सारेला पाणी येण्याचे बंद झाले होते.
अब्राहम व सारा ही वृद्ध वयात होती आणि स्त्रियांच्या रीतीप्रमाणे हा तेव्हा सारा मनातल्या मनात हसून म्हणाली, मी जख्ख म्हातारी झाले आहे आणि माझा धनी वृद्ध झाला आहे, तर मला आता हे सुख मिळेल काय?
तेव्हा सारा मनातल्या मनात जख्ख म्हातारी झाली आहे, माझा धनीही वृद्ध झाला आहे, मग मला आता हे सुख मिळेल. परमेश्वर अब्राहमास म्हणाला, सारा का हसली?
परमेश्वर अब्रामास म्हणाला, सारा का हसली?
मी आता अशी वृद्ध झाले असता मला खरोखर मुलगा होणार काय?
मी आता अशी वृद्ध झाले असता मला खरोखर मुलगा होणार काय?
असे ती का म्हणाली?
असे ती का म्हणाली?
परमेश्वराला काही असाध्य आहे?
परमेश्वराला काय अवघड आहे?
पुढल्या वसंत ऋतूत नेमलेल्या समयी तुझकडे परत येईल, तेव्हा सारेला मुलगा होईल.
पुढल्या वसंत ऋतूत नेमलेल्या समयी मी तुझकडे परत येईल, तेव्हा सारीला मुलगा होईल.
तेव्हा सारा नाकारून म्हणाली, हसले नाही, कारण ती घाबरली होती.
तेव्हा सारा नाकारून म्हणाली, मी हसले नाही, हा हा तू असलीसच.
तो म्हणाला, नाही, तू असलीस.
आता तुम्हाला हा शास्त्रभाग वाचल्याच्या नंतर कळेल, अठरा आणि एकोणीस अध्याय जर पूर्ण आम्ही वाचली ना, आम्हाला समजतं की देवबाप कशाकरिता आला होता आणि देव जो आहे तो सदोम आणि गमोरा शहराचा नाश करण्याकरिता आला होता. दोन पुरुष आहेत, दोन्ही धार्मिक आहेत. अब्राहमाला पाचारण केलं, त्याच्याबरोबर लोटही निघाला. लोटालाही अब्राहमाच्या बरोबर आशीर्वाद मिळाले होते. लोटाची संपत्ती वाढत होती, अब्राहमाची संपत्ती वाढत होती, परंतु अब्राहमाला पुत्र संतान नव्हतं. आणि मग देव येतो जेव्हा अब्राहमापासून लोट विभक्त झालेला आहे आणि लोट दुसऱ्या नगरात जात आहे, सदोम गमोरा नगरामध्ये राहत आहे आणि त्या नगराची परिस्थिती एकोणीस अध्यायामध्ये दिली. अत्यंत वाईट आणि भयंकर परिस्थिती आहे. अत्यंत व्यभिचारी नगर झालेलं आहे, अत्यंत पापिष्ट नगर झालंय. त्यांच्या पापाची ओरड परमेश्वरापर्यंत पोहोचली आणि म्हणून परमेश्वर खाली आला, पण देवाच्या दासाला जाता जाता भेटत आहे. कुठे चालला देव? सदोम गोमोराचा नाश करण्यासाठी. पण भेटतोय कोणाला? देवाच्या माणसाला. आणि भेटून जेवण करता येते. येथे पाहायला आम्हाला पाहायला मिळतं, येथे रक्त सांडलेलं आहे. एक वासरू आणलं, त्यांचे वासरू रांधलं. रक्त सांडल्याशिवाय पापांची क्षमा नाही. जुन्या करारामध्ये आपण पाहतो, नवीन करारामध्ये सुद्धा आपण पाहतो. हे रांधलेलं वासरू येशू ख्रिस्ताचं रूपक आहे. हे वांधलेलं वासरू येशू ख्रिस्ताचं प्रतीक आहे. हे वांध रांधलेलं वासरू आम्हाला वधस्तंभाकडे घेऊन जाते. वधस्तंभाशिवाय पापाची क्षमा नाही. आणि पवित्र शास्त्र सांगतं की त्या नगराचा नाश करण्याच्या अगोदर, सदोम गमोराचा नाश करण्याच्या अगोदर देव अब्राहमाला विचारतो. आणि मग पुढे वाचलं तर आम्हाला पाहायला मिळतं, अब्राहम चर्चा करत असताना सांगत आहे की पन्नास धार्मिक असले तरी तू त्या नगराचा नाश करशील काय? देव म्हणतो मी त्या पन्नास धार्मिकांसाठी त्या नगराचा नाश करणार नाही. तिथे तीन पुरुष अब्राहमाबरोबर चर्चा करत आहेत, तिघ जण बोलत आहेत. आणि सदोम गमोरामध्ये जेव्हा तुम्ही जाल ना, तिथे दोघंच गेले, ते एक नाही गेला. मी वाचत असताना मी वारंवार वाचलं, त्याच्यावर अंडरलाईन केले आणि लिहून ठेवलं की देवाने किती अद्भुत रीतीने त्या गोष्टी सांगितल्या. जेव्हा अब्राहम त्या पुरुषांना पाहतो, तो उठून धावत जातो, त्यांना बोलवतो, झुकून नमन करतो. देव त्याच्याबरोबर बोलतो. हा एक धार्मिक पुरुष आहे. आणि दुसरा धार्मिक माणूस आहे की तो धार्मिक असून पडला गेला, धार्मिक असून नाश पावला, धार्मिक असून उद्ध्वस्त त्याचं कुटुंब झालं. तो लोट आहे, तो नाही वाचू शकला. त्याच्या कुटुंबाला, त्याच्या पत्नीला, त्याच्या जावयांना, त्याच्या मुलांना नाही वाचू शकला. पवित्र शास्त्र सांगतं आमची प्रार्थना आमच्या कुटुंबाला वाचवणारी ठरली पाहिजे, आमची प्रार्थना आमच्या घराला वाचवणारी ठरली पाहिजे. आणि मग हे जेव्हा बोलतात ना, तुम्ही जर तो वृत्तांत वाचला तर तुम्हाला पाहायला मिळेल की अत्यंत भयंकर आणि वाईट परिस्थिती त्या ठिकाणी आहे. हे जेव्हा जातात तेव्हा तो वेशीत बसलेला आहे, तो उठून त्यांना नमस्कार करतो, त्यांना घरी घेऊन जातो. घरी जाण्याकरिता त्यांना आग्रह करावा लागतो की चला चला म्हणून. तर येथे हे अब्राहमाकडं होऊन येतात. देव राहतो, जेवण करतो, थांबतो. त्याच्याकडे जेव्हा जातात तिथे फक्त तो असं म्हणलंय की बेखमीर भाकरी बनत आहे, तेथे अर्पण नाही, तेथे वासरू नाही रांधलं, तर तिथे आणखी फक्त बेखमीर भाकरी खाऊ घातल्या कोणी? लोटानं.
परंतु अब्राहमानं इथे मेजबानी सुंदर रीतीने दिली. परमेश्वर देवबाप अब्राहमाला आशीर्वाद देतो आणि काय म्हणतो, पुढच्या वसंत ऋतूत येईल तेव्हा तुला काय होईल, पुत्र होईल. ते आशीर्वाद आहे. आणि एकोणीस अध्यायामध्ये आपण वाचतो, अब्राहमाला नव्हे तर लोटाला जेव्हा देव भेटतो तेव्हा लोटाला सांगतो की लवकर घाई कर, कारण आता आम्ही या नगराचा काय करणार आहोत, नाश करणार आहोत. त्याच्या अगोदर जर तुम्ही वाचलं तर पाहायला मिळेल की त्या नगरातल्या सगळे पुरुष येतात आणि ते पुरुष त्या लोटाला म्हणतात की तुझ्याकडे आलेले पाहुणे कुठे आहेत, त्यांना तू काय कर, आमच्याकडे आणून दे. आज आम्हाला त्यांचा समाचार पाहायचा आहे, आज आम्ही त्यांच्याबरोबर गमन करणार आहोत, आज आम्ही त्यांना सोडणार नाही. आणि तो म्हणतो की नका नका, असं करू नका, माझ्या दोन तरुण मुली आहेत आणि त्यांनी अद्याप पुरुष पाहिलेला नाही, मी त्या तुमच्या हवाले करतो, पण त्या आलेल्या पाहुण्यांना काही करू नका. तो हक्क अधिकार गमावलेला धार्मिक माणूस आहे. तो त्या ठिकाणी दर लावून त्यांना सांगू शकत नाही. तो त्यांच्या पुढे गयावया करतो की तुम्ही त्यांना काही करू नका. तो म्हणू शकला असता निघून जा, तो म्हणू शकला असता की मी असं तुम्हाला करू देणार नाही, परंतु तो त्या ठिकाणी विनवणी करतो. मग तुम्ही जर पुढे वाचत वाचत गेलात ना, आम्हाला पाहायला मिळतं चौद्या वचनामध्ये, पंधराव्या वचनामध्ये की देवांच्या दासानं स्वतः त्या अब्राहमाला घरात घेतलं ओढून, त्या लोकांचे डोळे आंधळे केले, ते रात्रभर त्यांना शोधत आहेत, त्यांना सापडले नाही आणि सांगितलं की आता मी गंधक आणि अग्नी टाकून नाश करणार आहे, तू बाहेर निघ पळ. तरी तो दिरंगाई करत आहे. आम्ही काय करतो, भक्तीला जाण्याकरिता तसंच करतो, दिरंगाई करत राहतो. पूर्णपणे घराचा नाश होत चालला तरी आम्ही त्या आजारामध्ये, त्या समस्येमध्ये, त्या प्रॉब्लेममध्ये तिथेच अडखळतो. भक्तीला त्या देवाकडे जाण्याचा प्रयत्न करत नाही. शेवटी म्हटलंय त्या देवदूतानं त्याला जबरदस्ती हाताला धरून बाहेर काढलं आणि फक्त तिघ जणच बाहेर निघले, दोन मुली आणि लोट. बायको तितकं हाताला धरून सुद्धा मागच प्रपंचात गुंतली. चौदा वचन जर वाचलं ना तर तिथे असं म्हणले की तेव्हा लोट बाहेर येऊन आपल्या मुलींशी विवाह केलेल्या आपल्या जावयास म्हणाला, उठा, या स्थानातून बाहेर पडा, कारण परमेश्वर या नगराचा नाश करणार आहे. लोट स्वतः सांगतोय जावयांना, उठा, चला आता नाश करणार आहे. खाली वाचलं तर आपल्याला पाहायला मिळतं, जावयांना असं वाटलं की हा केवळ फक्त गंमत करत आहे. बोलो हालेलुया. हा काय करत आहे? गंमत करत आहे. जर आपण बाजूच्या जगातल्या लोकांबरोबर रोज मिसळत आहोत, त्यांच्याबरोबर त्यांच्याशी संगनमत होत आहोत, त्यांच्या मताला मत आपलं देत आहोत, आणि जर तुम्ही त्यांना सुवार्ता सांगितली ते ऐकणार नाही, तर म्हणजे तुझ्यात माझ्यात काय फरक आहे, कालच तर आपण जेवलो तिथे त्या कार्यक्रमात, तिथे त्या सर्व जगातल्या गोष्टी जेव्हा तुम्ही मिक्स होतात आणि जगातल्या गोष्टी बरोबर राहून जेव्हा त्यांना सुवार्ता सांगतात ते विश्वास ठेवणार नाही. हा लोट त्यांना सांगत आहे की अरे आता नाश होणार आहे, आता मरणार आहोत, पण फक्त गंमत चालली, मस्करी चालली, असं कोणाला वाटतंय? त्यांच्या जावयांना, आणि त्यांचा नाश होतो. लोटाला नाविलाजानं देवाला हाताला धरून बाहेर काढावं लागलं. बाहेर काढता काढता सुद्धा लोट म्हणतो इथं जवळ एक छोटंसं नगर आहे, मला तिथे जाऊ दे. देव त्याला सांगतो उंच डोंगराकडे जा, जिकडे अब्राहम राहतोय तिकडे जा, पळ उंच. तो म्हणतो नाही नाही, माझ्या ज्यानं आता चालवत नाही, मी इथं जवळ जातो, सोर नावाचं गाव आहे ना तिथं चालवलेलं, तिथं जातो, इथं लांब नाही जात. शास्त्र सांगतो, देव सांगतो, त्याच्या विरोधात माणसाला नेहमी आवडतं. जवळपास बघतो आपण, लांब जात नाही. जर दूर गेला असता, एक विचार करा, हा लोट दूर गेला असता, परत अब्राहमाकडे गेला असता तर एक मोठं नगर झालं असतं, एक मोठं राष्ट्र झालं असतं. अब्राहमापासून मिळालेले आशीर्वाद त्यालाही मिळाले असते. पण लोटाला काय मिळालं? तिथे गेल्याच्या नंतर त्याच्याच मुलींबरोबर त्याला संसार करावा लागलाय. आणि तुम्हाला पाहायला मिळतं की एक पापिष्ट नगर झालं आणि पुढे त्याचा नाश झाला, सगळं संपलं. शास्त्र सांगतं त्याही धार्मिक पुरुषानं स्वतःचं जीवन का संपवलं? कारण आशीर्वादांपासून तो वंचित राहिला. तीच गोष्ट मला मंडळीला आम्हाला सांगायचं आहे की आम्हाला असं वाटतं की आम्ही धार्मिक आहोत, आम्हाला असं वाटतं की आम्ही प्रार्थना करत आहोत, आम्हाला असं वाटतं की आम्हाला आशीर्वाद मिळणार आहेत, पण ते आशीर्वाद मिळाले पाहिजे जे अब्राहमाला मिळाले. अब्राहमाला देवानं पुत्रही दिला. पुढे सदोम गोमराचा नाश झाला, त्यांच्यापासून दुसरं एक राष्ट्र तयार झालं. आम्ही पाहतो की ते राष्ट्र पुढे संपलं, त्यांचं सर्व काही झालं, पण अब्राहमाला देवाने आशीर्वाद दिला. अब्राहमापासून राष्ट्र तयार झालं. अब्राहमाला आशीर्वाद मिळाल्याच्या नंतर देव पुन्हा त्याला भेटीला आला आणि काय म्हणतो, जो पुत्र तुला दिलाय ना तो पुत्र आता मला देऊन टाक. बोलो हालेलुया. अब्राहम म्हणाला का आता नाही देणार मी तुला? अब्राहम काय म्हणाला, लगेच मी तयार आहे. लगेच निघाला आणि त्या बाळाचं अर्पण करण्यासाठी तयार झाला. पवित्र शास्त्र ते सांगतं की धार्मिकाच्या हजारो परीक्षा होतील, पण त्या परीक्षेमध्ये तो नष्ट होणार नाही, त्या परीक्षेमध्ये तो संपणार नाही, त्या परीक्षेमध्ये त्याचा नाश होणार नाही. त्याला कारण आहे की धार्मिकाला नेहमी देवाचा आधार आहे. आणि म्हणून आम्ही विश्वासामध्ये टिकून राहिलं पाहिजे. कितीही संकट येऊ द्या, घाबरून जायचं नाही. कितीही त्रास होऊ द्या, घाबरून जायचं नाही. कुठलीही परिस्थिती असू द्या, घाबरून जायचं नाही. स्थिर जेव्हा आम्ही आहोत तेव्हा शास्त्र सांगतं की अब्राहमाप्रमाणे आम्हाला आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण संकटातूनच, परीक्षेतूनच मोठ्या पदावर जाता येतं. संकटाच्या नंतरच विजय आहे. आणि हा परमेश्वरानं जो दिलेला विजय आहे तो कधीही न संपणार आहे. म्हणून परीक्षा येतील, आम्हाला कसाच लावलं जाईल, पण तरीही आम्हाला संकटामध्ये सुद्धा प्रार्थनेला जाणं गरजेचं आहे. पाहुणे आले म्हणून घरी राहूया, कार्यक्रम आहे म्हणून चर्च बुडूया, विनाकारण व्यर्थ गोष्टींकरिता आपण भक्तीला न जाणं. शास्त्र सांगतंय आपण देवापासून हळूहळू काय होतो, दूर जातो, दूर जातो. देवाच्या जवळ राहण्याकरिता आम्हाला देवामध्ये प्रतिदिवशी वाढत गेलं पाहिजे. देवाचे नेत्र नेहमी धार्मिकाकडे असतात असं आपण पवित्र शास्त्रामध्ये वाचतो. आणि परीक्षा ही कोणाची होते? धार्मिकाचीच होते. नाश करणारा देव सदोम गोमराचा संपवणार आहे. देवाला डायरेक्ट नव्हतं जाता येत का? मी माझ्या मनाला विचारलं, अब्राहमाला विचार, एक साधा माणूस आहे अब्राहम, त्याला काय विचारायची गरज होती देवाला की मी चाललोय नाश करायला आणि मग मी करू का नको? देव येतो, सर्वशक्तिमान आहे, सर्वांचा मालक आहे, तो ठरवणार आहे काय करायचं. पण तरीही देवाची इच्छा अशी असते की कोणीतरी मध्यस्थी करणारा असला पाहिजे.
कोणीतरी मध्यस्थी करणार असला पाहिजे. आणि म्हणून देव नेहमी देवाच्या लोकांना सांगतो, आम्हाला आमच्या गावाकरिता, आमच्या लोकांकरिता, आमच्या मंडळीकरिता आम्हाला मध्यस्थी करणं अत्यंत गरजेचं आहे. अब्राहमानं मध्यस्थी केली आणि अब्राहम काय म्हणतो की शेवटी तो म्हणतो दहा असले तर तू नाश करशील काय? शेवटी अजून कमी येणार आहे, देवाला माहिती आहे. तो पार एक वर येईल, देवाला माहिती आहे. देव बाप निघून जातो. शास्त्र सांगतं की तुम्हाला आणि मला देवानं मध्यस्थीसाठी ठेवले की आमच्या लोकांचा, आमच्या मंडळीचा, आमच्या लेकरांचा, आमच्या गावाचा, आमच्या नगराचा, आमच्या शहराचा, आमच्या देशाचा नाश होऊ नये, तर त्यांचं तारण व्हावं, त्याकरिता देवाने आम्हाला काय केलंय? मध्यस्थी केले. अब्राहमासारखं आमची प्रार्थना मध्यस्थी करणार आहे, आमचा विश्वास मध्यस्थी करणार आहे. ते बाप या वचनांच्या द्वारे तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. आमेन.